सद्गुरुनाथ प्रभाकर स्वामी महाराज यांची आज 69वी पुण्यतिथी. सोलापूर येथील राजाधिराज सद्गुरुनाथ स्वामी प्रभाकर महाराज संतोदिक अर्थात लोकांना स्वहिताचा आणि कल्याणाचा मार्ग दाखवणारे संतच खऱ्या अर्थाने दिशादर्शक असतात. या युक्तीप्रमाणे सोलापूरची कर्मभूमी लाभलेले आणि आपल्या अलौकिक बोधाने अनेकांचे जीवन कृतार्थ करणारे राजाधिराज सद्गुरुनाथ स्वामी प्रभाकर महाराज यांचा पुण्यतिथी महोत्सव माघ कृष्ण प्रतिपदेला सोलापूर येथील मंदिरात भक्तिभावाने साजरा होत आहे. स्वामी प्रभाकर महाराजांचा जन्म मागील शतकात कर्नाटक राज्यातील धारवाड जिल्ह्यातील बंकापूर या गावी झाला. त्यांचे घराणे टेंबे आडनावाचे होते. विठ्ठलपंत आणि तुळसाबाई या सूर्योपासक दाम्पत्याच्या पोटी सूर्यनारायणाचा कृपाप्रसाद म्हणून महाराजांचा जन्म झाला. त्यांच्या घराण्यात 7 पिढ्यांपासून चालत असलेल्या परंपरेनुसार एका पिढीत दोनच मुले होत असत. त्यापैकी एक संसारी आणि दुसरा यती म्हणजे संन्यासी होत असे. महाराजांचे मोठे बंधू दिवाकर हे संसारी होते, तर महाराज स्वतः विरक्त यती होते. महाराजांनी विजापूर आणि सोलापूर या क्षेत्रांना स्वतःची कर्मभूमी मानले. रात्रभर जप तप आणि कडक अनुष्ठान करण्यात ते मग्न असत. त्यांना फकीराच्या वेशात दत्त महाराजांनी दृष्टांत देऊन आशीर्वाद दिला होता. तसेच त्यांना श्रीरामप्रभूंचे साक्षात दर्शनही घडले होते. हिजगिरीचे श्री उमदी महाराज, श्री तिकोटीकर स्वामी महाराज आणि श्री गुरुबसपय्या यांसारख्या थोर संतांचा सहवास आणि दीक्षा त्यांना लाभली. साधारणतः वर्ष 1910च्या सुमारास महाराजांचे सोलापूरमध्ये आगमन झाले.
स्वामी प्रभाकर महाराज हे केवळ आध्यात्मिक गुरु नव्हते, तर ते धन्वंतरी सिद्धी प्राप्त झालेले थोर वैद्यही होते. अनेक असाध्य रोगांवर ते स्वतः सिद्ध केलेले भस्म आणि औषधे देऊन उपचार करत. त्यांच्याकडे औषध निर्मितीचे सर्व साहित्य उपलब्ध असे. त्यांच्या भक्तगणांमध्ये अशिक्षित कामगार, गिरणी कामगार, नोकरदार आणि व्यापारी यांचा समावेश होता. महाराज प्रत्येकाला त्याच्या प्रकृतीनुसार साधना सांगत. आपले नित्यकर्म सांभाळूनच साधना करावी असा त्यांचा मोलाचा संदेश होता. ते दासबोधावर निरूपण करत आणि मृदुंग टाळ तबल्याच्या साथीने स्वतः भजन प्रवचन करत. त्यांच्या भजनांमध्ये आत्मज्ञान, भक्ती आणि उपदेश यांचा त्रिवेणी संगम पाहायला मिळे. सोलापुरात महाराज प्रथम राम फुरारी यांच्या घरी वास्तव्यास होते. त्यानंतर झुंजे बोर, लक्ष्मी मंडई आणि नीलानगर येथील श्री इनामदार गुरुजींच्या घरी त्यांचे वास्तव्य होते. नवी पेठेतील राम मंदिरासमोरील कट्टा हे त्यांचे नामस्मरण आणि ध्यानधारण्याचे आवडते स्थान होते.
వెనక పోవద్దా?